आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अकोला महापालिकेच्या ऐंशी जागांचे आरक्षण सोडत अकोल्यातील प्रमिलाताई ओक सभागृहात काल काढण्यात आली. ऐंशीपैकी त्रेचाळीस जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव झाल्या आहेत, तर अनुसूचित जमातीसाठी दोन जागा आहेत. ओबीसींना एकवीस जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयात जनजाती गौरव दिनानिमित्त काल गालिब सभागृहात सांस्कृतिक संध्या अंतर्गत जनजाती नृत्य आणि गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात वर्धा इथल्या बिरसा मुंडा गोंडी गायन मंडळाच्या कलाकारांनी बिरसा मुंडा यांचे गौरवगान करणारी गाणी सादर केली. नागपूर पुस्तक महोत्सव आयोजन समितीतर्फे selfie with my favourite book या अनोखा उपक्रम राबवून वाचन संस्कृतीचा प्रसार करण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. बावीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान रेशीमबाग मैदानावर होणाऱ्या या देशभरातील प्रकाशक, देश लेखक आणि वाचकांचा सहभाग राहणार असून वाचकांनी आपल्या आवडत्या पुस्तकासोबत सेल्फी काढून ती सोशल मीडियावर निर्दिष्ट हॅशटॅगसह पोस्ट करावी असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. महाराष्ट्र संशोधन उन्नती आणि प्रशिक्षण प्रबोधिनी अर्थात अमृत अंतर्गत घेण्यात आलेल्या गडदुर्गांबाबतच्या अभूतपूर्व यशानं विश्वविक्रमाला गवसणी घातली. छत्रपती शिवाजी महाराजांना विश्वविक्रमी मानवंदना देण्याच्या उद्देशानं घेतलेल्या या स्पर्धेत विक्रमी संख्येनं लोकांनी सहभाग घेतला. मानवी हातांनी तयार केलेल्या प्रतिकृतींचा सर्वात मोठा डिजिटल फोटो अल्बम या श्रेणीत गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद घेऊन अमृतला नुकतंच प्रमाणपत्र हस्तांतरित केलं. शासनाच्या वतीनं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टी ई टी दोन हजार पंचवीस परीक्षेचं आयोजन तेवीस नोव्हेंबर रोजी करण्यात आलं असून या परीक्षेच्या आयोजनाची कार्यवाही सुरू आहे. परिषदेच्या संकेतस्थळावर अधिकृत माहिती देण्यात आली असून W W W dot M S C E Pune dot in आणि Maha T E T dot in या अधिकृत संकेतस्थळावर देण्यात येणाऱ्या सूचना आणि माहितीचं अवलोकन करावं असं कळविण्यात आलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईत चैत्यभूमीवर येणाऱ्या अनुयायांसाठी सर्व विभागांनी सूक्ष्म नियोजन करावं असे निर्देश मुख्य सचिव राजेश कुमार यांनी दिलेत. महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमी आणि शिवाजी पार्क इथल्या व्यवस्था ठरवण्यासाठी आज मंत्रालयात बैठक झाली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. पुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.